नमस्कार, मी स्नेहल. मी नेहमीच तुम्हाला घरगुती साहित्यामध्ये उपयोगी पडतील किंवा घरगुती साहित्यामध्ये बनवता येईल अशाच रेसिपी तुम्हाला दाखवत असते आणि माझ्या या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर आज आपण इथे अगदी घरगुती साहित्यामध्येच म्हणजेच कांद्यापासून एक मस्त अशी रेसिपी तयार करत आहे आणि ही रेसिपी तुम्ही ऐन वेळेस जेव्हा तुमच्याकडे पाहुणे येतात आणि बाजारामध्ये तुम्हाला जाण्यासाठी सुद्धा वेळ नसतो, अशा वेळेस तुम्ही ही रेसिपी झटपट अशी बनवू शकता. आता त्यासाठी आपल्याला काही साहित्य नाही, फक्त कांदे, टॅमॅटो आणि बटाटी एवढंच साहित्य पाहिजे आहे आणि ते साहित्य तर आपल्या घरात असतंच. आता इथे मी जे कांदे घेतलेत हे मोठे मोठे कांदे कापून घेतलेत, टॅमॅटोसुद्धा मोठाच कापून घेतला आहे. पातेल्यामध्ये पाणी ठेवून त्याच्यावरती चाळण ठेवले आणि त्या चाळणीवरती टॅमॅटो, कांदा, 2 ते 3 कश्मीरी मिरची, लसूण आणि एक आल्याचा तुकडा टाकून घेतला आहे. आता याच्यावरती थोडंसं झाकण ठेवायचं आहे आपल्याला. एक 10 मिनटासाठी आपण हे झाकून ठेवू आणि 10 मिनटं वाफ काढून घेऊ त्याला. या अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि हो, व्हिडिओला जास्तीत जास्त कमेंटसुद्धा करा, कारण कमेंट वाचायला मला फार आवडतात आणि त्याचे उत्तर द्यायलासुद्धा आवडतात. आता इथे आपण दही घेतलं आहे, दहीसुद्धा आपल्या घरामध्ये असतंच आणि जरी नसेल तुमच्याकडे आणि नाही घेतलं तरीही चालेल, पण असेल तर फारच उत्तम. इथे आपण दही घ्यायचं आणि दही नसेल तर दुधावरची साय जरी घेतली ना तरीही चालेल. आता दही मस्त असं फेटून घ्यायचं आहे आणि आपलं जे टॅमॅटो कांदा वाफवून झालं आहे का ते बघू आपण. हे आपलं मस्त असं वाफवून झालेलं दिसतंय. आता ते थोडंसं गार होऊन देऊ आणि गार झालं की आपण ते मिक्सरमध्ये टाकून बघू आणि तुम्ही पुढे बघा आपण काय सुंदर मस्त अशी रेसिपी बनवतोय ते. संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. आता हे चांगलं असं मस्त मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. ही अगदी साधी सोपी अशी रेसिपी आहे, पण तुम्हाला फार उपयोगी पडेल अशी ही रेसिपी आहे. हे मस्त असं आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता कढईमध्ये आपण तेल टाकून घेऊ. इथे थोडंसं तेलाचं प्रमाण जास्त घ्यायचं, कारण आपण ही रेसिपी अगदी चमचमीत अशी बनवत आहे, त्यामुळे थोडंसं तेल जास्तच वापरायचं आणि कधीतरी तेल जास्त वापरलं ते चालतं. आता इथे जिरं मोहरी टाकलं आहे, चांगलं असं परतून द्यायचं, तडतडून द्यायचं जिरं मोहरी. आणि इथं थोडीशी आपल्याला जास्त अशी कोथिंबीर घ्यायची. कोथिंबीरसुद्धा मस्त अशी बारीक कापून घ्यायची आणि ती तेलामध्ये चांगली तळून घ्यायची. इथे तिखट मसाला, हळद, हिंग, गरम मसाला टाकून चांगलं असं आपल्याला परतून घ्यायचं आहे.
आता ही जी रेसिपी आहे ही तुम्ही टिफिनसाठी सुद्धा वापरू शकता आणि घाईच्या वेळेससुद्धा वापरू शकता. अगदी साधी सोपी अशी ही रेसिपी आहे, त्यामुळे अगदी 10 ते 15 मिनिटात तुमची ही रेसिपी तयार होते आणि जेव्हा कोण तुमच्याकडे पाहुणे येतील ते अगदी खुश होऊन जातील अशी ही रेसिपी आहे. आता जे वाटण घेतलं आहे ते मस्त असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. बघा किती सुंदर दिसतंय, तोंडाला पाणी सुटेल असं झालेलं आहे आणि मस्त अशी त्याला तरी आलेली आहे. आता हे वाटण चांगलं असं शिजून द्यायचं, त्यामध्ये थोडंसं चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि जे आपण दही फेटून घेतलं आहे ते दही यामध्ये टाकायचं आहे. जर दही नसेल तर दुधाची साय जरी घेतली ना तरीही चालेल, खूप छान लागते. दुधाच्या सायमुळे पण त्याला अगदी मस्त क्रीमसारखं होतं ते, खूप सुंदर अशी चव येते त्याला आणि सुगंध पण खूप सुंदर येतो. हे बघा किती सुंदर असं मस्त असं आपली रेसिपी तयार होत आहे. अजून त्यामध्ये मी एक पदार्थ टाकणार आहे, त्यामुळे ती आणखीन मस्त चविष्ट लागेल. जर तुमच्याकडे इथे कसुरी मेथी असेल ना तर तीसुद्धा हातावरती क्रश करून टाका. आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी याला वाफ काढून घ्यायचे. मस्त असं हे आपले रेसिपी तयार होत आहे. आता मी एका बाजूला 2 बटाटेसुद्धा उकडून घेतलेले आहेत आणि छोटे छोटे बटाटे आपल्याला घ्यायचे तिथे आणि ते बटाट्यांना टोचा मारायचा, म्हणजे असे सुरीने त्या बटाट्यांना होल करायचे आणि ते जे बटाटे आहेत ते यामध्ये टाकून घ्यायचेत आपल्याला. हे तुम्ही असंच जरी बटाटे न टाकता असं सुद्धा चपातीसोबत भाकरीसोबत खाऊ शकता किंवा यामध्ये असे बटाट्याला टोचके मारून, उकडलेले बटाटे आहेत त्यामुळे असे टोचके मारायचे आणि अगदी छोटे छोटे बटाटे घ्यायचे आणि जर छोटे नसतील तर अर्धे कापून बटाटे टाकले ना तरीही चालेल. मस्त असे टोचे मारायचे म्हणजे तो रस आहे तो आतमध्ये त्याच्यात मुरला जातो आणि मस्त ही आपली बटाट्याची इथे रेसिपी तयार झाली.